हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे सुकी करदीचं कालवण. तर त्यासाठी लागणार आहे सुकी करदी. ही सुकी करदी घेतलेली आहे. हिला मी 3-4 वेळा पाण्यातून काढून तिला अशी मी घेतलेली आहे. ही सुकी करदी आहे.
आम्ही हिला आंबडकाड बोलतो, तुम्ही याला काय बोलता कमेंट करा.
आणि त्याचबरोबर मी घेतलं आहे वांगं आणि बटाटा घेतलेला आहे आणि कांदा, लसूण, कोथिंबीर, शेवग्याची शेंग, कोकमाची फोडं, लाल तिखट मसाला, गरम मसाला, हळदी आणि मीठ. तर हे सर्व मी घेतलेलं आहे. त्याचबरोबर टमाटरसुद्धा घेतलेला आहे, एक टमाटर घेतलेला आहे आणि हे मी वाटून घेतलं आहे. वाटणामध्ये सुकं खोबरं, कांदा, टमॅटो, मिरची आणि लसूण आणि आलं हे सर्व घेऊन मी भाजून त्यानंतर हे वाटण वाटून घेतलेलं आहे. तर
हे भांडं घेतले, त्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. आता त्यामध्ये मी लसूण घालून घेते.
लसूण तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचे. त्याचबरोबर मी घालून घेणार आहे कांदा. कांदा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. कांदा छानपैकी तेलामध्ये फ्राय झालेले, त्यामध्ये आता घालायचे टोमॅटो.
टमाटरमध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने टमाटर लवकर शिजतो, त्यामुळे पहिलं मी आता मीठ घालते.
याला झाकण लावून घेते. टमाटर शिजेपर्यंत झाकण मारून घ्यायचे. टमाटर शिजले की नाही बघूया. टमाटर छानपैकी शिजलेलं आहे. आता यामध्ये मी लाल तिखट मसाला घालते. मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे. आता यामध्ये बाकीचे सर्व मसाले घालते. आता यामध्ये मला वाटण घालायचं.
वाटण तेलामध्ये, मसाला आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. थोडा वेळ झाकण लावून घेते 2 मिनिटासाठी. वाटण पण छानपैकी तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये बाकी सर्व भाजी घालून घ्यायची. कोकम घातलंय, ही कर्दी पण घातलेली आहे. व्यवस्थित परतून घ्यायचे सर्व मसाल्यामध्ये. याला तर मी थोडा वेळ झाकण लावून 5-10 मिनिटासाठी ठेवते शिजवायला. आता यामध्ये मी पाणी घालणार आहे, कारण याचं मला कालवण करायचं आहे. कालवण म्हणजे रस्सा. तर हे मला इथे मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम घालायचं आहे कालवणासाठी. जेवढं आपल्याला कालवणाची गरज आहे तेवढं पाणी घालायचं. आता याला 10-15 मिनिटं शिजवायला ठेवायचे आहे. मग तुम्हाला मी भेटते 10-15 मिनिटांमध्ये. आता कसं झालंय आहे करदीचं कालवण बघूया. छानपैकी झालेलं आहे, उकड सुद्धा आलेलं आहे कालवणला. बटाटा शिजले की नाही बघूया. बटाटा सुद्धा शिजलेला आहे. तर एकदम झणझणीत बनलंय करदीचं कालवण. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवून घ्या. आता यामध्ये घालते कोथिंबीर. छानपैकी झालेलं आहे करदीचं कालवण म्हणजेच करदीचं रस्सा, सुक्या करदीचं रस्सा. आता हे झालेलं आहे. आता गॅस झालेला आहे. आता गॅस बंद करते.
तर अशा पद्धतीने झालेले सुक्या करंदीचं कालवण. तर तुम्हाला ही कशी रेसिपी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.